हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज आपण बनवतो आहे, जर आपल्याकडे भाजीपाला नसतो, एखाद्या वेळेस चुकीने आपण आणलेला नसतो किंवा संपलेला असतो, तर त्यासाठी आपण घरगुती साहित्यातून बनवतो आहे चमचमीत भाजी. बघा, आपल्याकडे कांदा, टोमॅटो, शेंगदाणे वगैरे तर घरी असतातच. आता मी हिरवा पाल्याचा कांदा घेतलेला आहे. आपण पांढरा किंवा लाल कांदा पण घेऊ शकता. आणि शेंगदाणे, टोमॅटो तर घरी असतातच, लसूण असतो. आता मी शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहे आणि त्याची पूड करून घेतलेली आहे. आणि आता इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपण मोहरी आणि जिरं घालून घेणार आहोत आणि ते छान तडतडवून घेणार आहोत. बघा, भाजीचा प्रॉब्लेम खूप जणांकडे असतो. कधी चुकीने आपल्या लक्षात नसते भाजी आणायची, कधी राहून जाते, तर सकाळी आपल्याला टिफिनमध्ये द्यायसाठी पण ही रेसिपी खूप छान आहे. बघा, तर आता त्याच्यात आपण बारीक चिरून घेतलेले लसूण घातलेले आहे. वेळेवर घरच्या घरी सामानातून बनवलेली ही रेसिपी आहे. आता लसूण आपण छान गोल्डन ब्राऊन करून घेणार आहोत. लसूण छान बारीक चिरून घ्यायचं आहे. यावर आता पांढरा कांदा पण आपण बारीक चिरून घालू शकतो किंवा लाल कांदा पण, काही हरकत नाही आहे, काही पण चालणार आहे. माझ्याकडे हिरवा कांदा नेमका होता, मी हिरवा कांद्याचंच केलेली आहे चमचमीत भाजी आपली. आता हिरवा कांदा पण आपण तेलात छान परतवून घ्यायचा आहे. आणि या पातेचा कांदा ना जास्ती परतवायची पण गरज नाही, तो लवकर सॉफ्ट होतो. त्यावर आता आपण टोमॅटो घालून घ्यायचे आहे. 2 ते 3 टोमॅटो घेतले, जास्ती घेतले तरी चालेल किंवा कांदा आणि टोमॅटो सारखं घेतलं तरी हरकत नाही. आता हे छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे परतवून झालं की आपण याला आता थोडं सॉफ्ट होऊ देणार आहोत. सॉफ्ट होईपर्यंत छान परतवायचं आहे. बघा, त्यात आता आपण मसाले घालून घ्यायचे आपल्या घरचे, तिखट, हळद, धने जिरं पूड ते घालून पण छान परतवून घ्यायचं आहे. यात थोडं तेल जास्ती असेल तरी हरकत नाही आहे. आता त्यावर चवीप्रमाणे मीठ आणि थोडं साखर घालून घ्यायची आहे. साखरेने कशी टेस्ट थोडी छान येते. आणि त्यावर आता आपण हे थोडं सॉफ्ट करायसाठी आपण याच्यावर झाकण घालून घेणार आहोत. 4 ते 5 मिनटं हे छान सॉफ्ट होऊन जाईल झाकण ठेवल्याने.
बघा तर आता आपले 4 ते 5 मिनटं झालेले आहे. आपली चमचमीत भाजी छान सॉफ्ट झालेली आहे. त्यावर आता आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत 1 वाटी. बघा आपल्याला ही भाजी कशी चमचमीत असणार आहे आणि ती कशी आपल्याला कोरडी ठेवायची आहे, तर आपण त्यात पाणी नाही घातलं तर चालेल आणि नाही तर आपण थोडं त्यात पाणी घालू शकतो. अजून याला थोडंसं आपण शेंगदाणा शिजवायला थोडंसं झाकण घालून घेणार आहोत. बघा तर आता ही मला खूप ड्राय वाटते आहे. मी थोडं त्यात पाणी घालून घेतलेलं आहे, थोडं बिलकुल. ते थोडी सॉफ्ट होईल अजून. बघा ड्राय पण आपण ठेवू शकतो, काही हरकत नाही आहे. टिफिनसाठी ड्राय छानच वाटते आणि टिफिनसाठी आपण ही 2 ते 3 दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आणि आता मी यात पाणी घातल्यामुळे थोडं मी हे वाफेवर ठेवणार आहे. बघा आता ही भाजी किती छान दिसते आपली. आणि यावर आता मी कोथिंबीर बारीक चिरून घालणार आहे. बघा आवडल्यास मला कमेंट्समध्ये सांगा आपली चमचमीत भाजी कशी झालेली आहे. आणि मला सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची बटन दाबा आणि त्यात माझ्या नवनवीन रेसिपीज आणि ट्रॅव्हलिंग ब्लॉग्स बघा. बघा स्पिरिच्युअल ब्लॉग्स पण असतात आपले. आवडल्यास कमेंट करून सांगा की आपली भाजी कशी झालेली आहे ती.